एक मोठी बातमी, आम्हाला रस्ता मिळणार का नाही हो? आमचं जगणं आणि मरणं बरोबर आहे. कोणी आहे का हो आम्हाला गोरगरिबाला वाली, ते तरी सांगा. आम्ही तांड्यावरील नागरिकही मतदान करत आहोत की मग आम्हालाच अशी वागणूक का? उदगीर तालुक्यातील नळगीर ते नळगीर तांड्याला हवाय पक्का रस्ता. स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतरही ग्रामस्थांचा चिखल तुडवत प्रवास. भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याचा आनंद शासनाकडून स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव या कार्यक्रमाला प्रोत्साहन दिले जात आहे. पण राज्यातील अनेक गावं, वस्ती, तांडा असे आहेत की तिथला विकासच झालेला नाही. लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातील नळगीर ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेले नळगीर ते नळगीर तांडा येथे काम केल्या गेल्या सत्याहत्तर वर्षांपासून करण्यात आलेले नाही. ग्रामस्थांकडून वर्षानुवर्ष पत्रव्यवहार करून सुद्धा प्रशासनाचे दुर्लक्ष होताना दिसते आहे. दुचाकी, चारचाकी वाहनं चिखलातून घेऊन जाणे म्हणजे मोठे दिव्य पार करण्यासारखे आहे. दुचाकीधारकांना धोका पत्करून पाणी, खड्डे, चिखलातून वाट काढून जावे लागते. अनेक वेळा येथील गरोदर मातांना किंवा आजारी व्यक्तींना दवाखान्यात वेळेवर पोहोचवण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. हे गाव स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतरही रस्त्यापासून वंचित. बंजारा समाजाने पत्रव्यवहार करूनही रस्ता होत नाही. त्यामुळे शेवटी बंजारा समाजाच्या वतीनं वेळोवेळी शासनाला निवेदनाचे पत्र देण्यात आले. निवेदनात एक ते दोन किलोमीटरच्या रस्त्याचे काम गेल्या सत्याहत्तर वर्षांपासून झालेलं नसून प्रशासनाने तात्काळ हा विषय गंभीरतेने समजून या तांड्याला रस्ता मंजूर करावा म्हणून तांड्यातील गोरगरीब नागरिकांनी मागणी केलेल्या रस्त्याच्या कामाची मागणी पूर्ण करून न्याय द्यावा, अन्यथा रास्ता रोको आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला होता. परंतु संबंधित प्रशासनाने निवेदनाची दखल घेतली नसल्याकारणाने बंजारा समाजाने व परंतु संबंधित प्रशासनाने निवेदनाची दखल घेतल्या नसल्याकारणाने बंजारा समाजाने व ग्रामस्थांच्या वतीने तीव्र निषेध करण्यात येत आहे. येथील नागरिकांची दखल उपजिल्हाधिकारी, मंडळ अधिकारी यांनी भेट घेतली. तसेच ग्रामस्थांनी केलेली मागणी लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आश्वासन देऊनही कामाला सुरुवात करण्यात आली नाही. तसेच पुढील एक दोन महिन्यात रस्त्याच्या कामाला सुरुवात न झाल्यास येथील नागरिक तीव्र रस्ता रोको आंदोलन व मोर्चा काढण्यात येईल. तसेच कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास ही सर्वस्वी जबाबदारी शासनाची असेल, असा इशारा बंजारा समाजाचे येथील नागरिक माध्यमांसमोर बोलताना आपले मत व्यक्त केले आहे. नळगीर तांडा येथील नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.